नमस्कार, मी दीपक दराडे, News in मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे आणि येत्या तेवीस एप्रिल रोजी पुणे लोकसभासाठी मतदान होत आहे आणि बरोबर एक महिन्यानंतर म्हणजे तेवीस मे रोजी आपला पुण्याचा खासदार कोण असेल याचं उत्तर मिळेल. तोपर्यंत निवडणुकीसाठीची ही उत्सुकता आणि त्याच्या संदर्भातल्या प्रचाराच्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी अशा झडत राहतील आणि त्याच्यातून अनेक किस्से बाहेर येतील. परंतु लोकसभेचा इतिहास आपल्याला माहिती आहे का, या संदर्भामध्ये आम्ही थोडक्यात एक आढावा घेतला. पुणे लोकसभेसाठी गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न पासून आपला प्रतिनिधी कोण होता, कोण आपला खासदार होता, कोण किती वेळा खासदार झालं, या संदर्भातला हा एक थोडक्यात आढावा घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. चला तर बघूयात आपण पुणे लोकसभेचा हा थोडक्यात इतिहास. Pune Loksabha महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातूनच नाही तर देशाच्या दृष्टिकोनातून Pune Loksabha मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. एकोणीसशे एक्कावन्न पासून ते दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांचे निकाल पाहिले तर Pune Loksabha हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ राहिल्याचं आपल्याला दिसतं. आतापर्यंतच्या सोळा लोकसभा निवडणुकांमध्ये एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे सत्याहत्तर, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चौदा या सहा लोकसभा निवडणुका याला अपवाद राहिल्यात. या निवडणुकांमध्ये काँग्रेसेतर पक्षाचा उमेदवार विजयी झालाय आणि काँग्रेसच्या उमेदवाराला पराभूत व्हावं लागलंय. सध्याचा Pune Loksabha मतदारसंघ बघितला तर यामध्ये वडगाव शेरी विधानसभा, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे कॅन्टोन्मेंट व कसबा विधानसभा मतदारसंघाचा यामध्ये समावेश होतो. Pune Loksabha निवडणुकीचा अगदी सुरुवातीपासून जर आपण इतिहास बघितला तर एकोणीसशे एक्कावन्न मध्ये काँग्रेसचे नरहर गाडगीळ हे पुणे मध्य व इंदिरा अनंत मायदेव या पुणे दक्षिण मधून पुण्याच्या खासदार होत्या. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये Narayan Gore हे प्रजा समाजवादी पक्षाकडून निवडून आले होते. एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीमध्ये Shankarrao More हे काँग्रेसकडून खासदार झाले. एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीत ज्येष्ठ समाजवादी नेते S M Joshi हे संयुक्त समाजवादी पक्षाकडून पुण्याचे खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये काँग्रेसकडून Mohan Dharia हे पुण्याचे खासदार झाले. सत्याहत्तर मध्ये पुन्हा Mohan Dharia हे जनता पक्षाकडून पुण्याचे खासदार झाले. पुढे सलग तीन वेळा म्हणजे एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी व एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये Viththalrao Gadgil हे काँग्रेसकडून पुण्याचं प्रतिनिधित्व करू लागले. तीनही वेळा Viththalrao Gadgil अत्यंत चांगल्या मताधिक्यानं लोकसभेमध्ये निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भाजपचे Anna Joshi हे खासदार म्हणून निवडून आले. या ठिकाणी पहिल्यांदाच पुण्याचा भाजपचा खासदार झाला होता. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पहिल्यांदा Suresh Kalmadi काँग्रेसकडून उभा राहिले आणि ते खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेल्या मध्यावधी निवडणुकीमध्ये Viththal Tupe यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली व ते या निवडणुकीमध्ये जिंकले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पुन्हा लगेच निवडणुका लागल्या आणि यावेळी भाजपकडून Pradeep Rawat खासदार म्हणून निवडून आले. पुढे दोन हजार चार व दोन हजार नऊच्या या दोन्ही निवडणुकांमध्ये Suresh Kalmadi काँग्रेसकडून खासदार झाले. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदींची लाट संपूर्ण देशभरात होती आणि त्या लाटेचा परिणाम पुण्यातही झाला. भाजपकडून Anil Shirole रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं निवडून आले. येणाऱ्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा थोडक्यात अंदाज घेण्यासाठी जर आपण जरा मागच्या चार लोकसभा निवडणुकांचा ट्रेंड जर बघितला तर आपल्याला थोडाफार अंदाज येऊ शकतो. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये भाजपकडून Pradeep Rawat उभा होते, त्यांना एक्केचाळीस पॉईंट बासष्ट टक्के मतं मिळालेली आहेत आणि त्यांना मिळालेली जी मतं होती ती तीन लाख चार हजार नऊशे पंचावन्न होती. यावेळी काँग्रेसकडून Mohan Joshi रिंगणात होते, त्यांना दोन लाख तेरा हजार सहाशे सत्तर मतं मिळाली. त्यांच्या मतांची टक्केवारी ही एकोणतीस पॉईंट सोळा टक्के होती. यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस वेगळे लढले होते. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून Viththal Tupe यांनी निवडणूक लढवली होती, त्यांना एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे अडोतीस मतं मिळाली आणि बारा पॉईंट सेहेचाळीस टक्के त्यांना मतं मिळाली होती. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकांचा जर आपण थोडासा धांडोळा घेतला तर यावेळी काँग्रेसकडून Suresh Kalmadi रिंगणात होते, त्यांना मिळालेली मतं होती तीन लाख त्र्याहत्तर हजार सातशे चार आणि मतांची टक्केवारी होती अठ्ठेचाळीस पॉईंट साठ टक्के. यावेळी भाजपाकडून Pradeep Rawat रिंगणात होते, त्यांना तीन लाख पाचशे सात मतं मिळाली होती आणि त्यांना मिळालेली मतांची टक्के ही चाळीस पॉईंट सदुसष्ट टक्के होती. यावेळी अपक्ष म्हणून Arun Bhatia यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यांना साठ हजार दोनशे तेरा मतं मिळाली होती, तर मतांची टक्केवारी ही सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के होती. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसकडून Suresh Kalmadi यांनी निवडणूक लढवली, त्यांना दोन लाख एकोणऐंशी हजार नऊशे त्र्याहत्तर मतं मिळाली आणि मतांची टक्केवारी अडोतीस पॉईंट अकरा टक्के एवढी मतं त्यांना मिळाली. भाजपाकडून Anil Shirole यांना तिकीट मिळालं होतं, त्यांना दोन लाख चोपन्न हजार दोनशे बहात्तर मतं मिळाली आणि मतांची टक्केवारी चौतीस पॉईंट एकसष्ट टक्के एवढी होती. यावेळी मनसेनं पहिल्यांदाच निवडणूक लढवली होती, त्यांच्याकडून Ranjeet Shirole हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते आणि त्यांना पंच्याहत्तर हजार नऊशे तीस मतं मिळाली होती आणि मतांची टक्केवारी दहा पॉईंट चौतीस टक्के एवढी मतं त्यांना मिळाली होती. बसपाकडून यावेळी D S Kulkarni हे रिंगणात होते आणि त्यांना बासष्ट हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं मिळाली आणि मतांची टक्केवारी ही आठ पूर्णांक सत्तावन्न टक्के होती. मागच्या निवडणुकांमध्ये म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून Anil Shirole यांना उमेदवारी मिळाली होती आणि त्यांना तब्बल पाच लाख एकोणसत्तर हजार आठशे पंचवीस मतं मिळाली आणि मतांची टक्केवारी ही सत्तावन्न पॉईंट तेहतीस टक्के होती. यावेळी काँग्रेसकडून डॉक्टर Vishwajeet Kadam हे निवडणुकीला उभा होते आणि त्यांना दोन लाख चोपन्न हजार छप्पन्न मतं मिळाली होती आणि मिळालेली मतांची टक्केवारी ही पंचवीस पॉईंट छप्पन्न टक्के एवढी होती. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडून Deepak Paigude हे रिंगणामध्ये होते, त्यांना त्र्याण्णव हजार पाचशे दोन मतं मिळाली आणि मिळालेली मतांची टक्केवारी ही नऊ पूर्णांक एक्केचाळीस टक्के एवढी होती. यावेळी आपकडून Subhash Ware हे रिंगणामध्ये होते, त्यांना अठ्ठावीस हजार सहाशे सत्तावन्न मतं मिळाली, दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के एवढी मतांची टक्केवारी ही त्यांना मिळालेल्या मतांची होती. गेल्या चार निवडणुकांच्या निकालांकडे जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसून येतं की काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्रितपणे व एक दिलानं काम केलं तर त्यांचा उमेदवार निवडून येतोय असं आकडेवारीवरून तरी दिसतंय. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा याला अपवाद आहे. नरेंद्र मोदींच्या लाटेत अनेक मातब्बर नेत्यांना देशभरामध्ये पराभवाचा सामना करावा लागला, तसा तो Pune Loksabha मतदारसंघातही काँग्रेसच्या उमेदवाराला करावा लागला. भाजपचे Anil Shirole तब्बल तीन लाख पंधरा हजार सातशे एकोणसत्तर मताधिक्यानं निवडून आले होते. परंतु दोन हजार चौदा आणि आता दोन हजार एकोणीस या दोन लोकसभा निवडणुकींच्या दरम्यानच्या काळामध्ये पुलाखालून बरंच पाणी गेलंय.
जीएसटी हटाव मोहिमेमुळं व्यापारी वर्ग मागच्या निवडणुकीला भाजपच्या मागे एक गठ्ठा गेला होता. तो आता नोटबंदी, जीएसटी आणि इतर गोष्टींमुळं मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहे. हा व्यापारी वर्ग यावेळी कुणाच्या मागे उभा राहणार आहे हा प्रश्न आहे. रोजगार आणि दिलेल्या इतर आश्वासनांचं काय झालं हा प्रश्न मतदार आता विचारतोय. आत्ताच झालेल्या पाच राज्यांच्या निकालातून आणि त्यापूर्वी झालेल्या गुजरात निवडणुकीच्या निकालातून या संबंधीचं चित्र बरचसं स्पष्ट झालेलं आहे. परंतु पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर नुकताच केलेला एअर स्ट्राईकचा मुद्दा या सर्व मुद्द्यांना किती बाजूला करेल आणि राष्ट्रवादाच्या प्रखर मुद्द्यावर किती मतदार भाजप आपल्याकडे खेचू शकेल हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. याबरोबरच पुणे लोकसभेसाठी कोण उमेदवार असणार याच्यावरही येथील निवडणूक निर्णायक ठरणार आहे. अशा पद्धतीनं या लोकांनी आपल्या पुण्याचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये केलेलं आहे. हे आपले खासदार होते आत्तापर्यंतचे. दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये आत्ता दोन हजार एकोणीसची निवडणूक बऱ्यापैकी वेगळी होणार आहे. नरेंद्र मोदींची लाट ही आता अद्याप फारशी दिसत नाही, त्याच्यामुळं ही निवडणूक एकतर्फी निश्चितपणे होणार नाही अशी चिन्ह आहेत. तर आपल्याला आपला खासदार कोण हे लवकरच उत्तर मे महिन्यामध्ये तेवीस तारखेला आपल्याला कळेलच. तोपर्यंत तुम्ही आमच्या न्यूज चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि आमचं फेसबुक पेज नक्की लाईक करा.